हे बघा. कुठं चढ कुठं आहे काय नाही, तुम्ही पाहून घ्या, लक्षात घ्या. दिगंबर राजाराम रेड्डीवाड, गाव नायगाव, तालुका बरबडा गाव आपलं, जिल्हा नांदेड. आपल्या गोदावरीच्या कडेला आपल्या मोटारी आहेत. मोटारी अशा म्हणण्यामध्ये आपल्या आहे ना, याच्या ते बोटच्या रेतीमुळं आपले पानबुड्या मोटर आहेत आपल्या गोदावरी शेतामध्ये चालणाऱ्या, ते वायर तुटून गेले मोटार, त्याच्यावर पाईप तुटून गेले आहेत आपले. ते मोटारी घटना आहेत आणि ते पाईप वायरसुद्धा घटना आहे त्याच्या बोटसाठी.
किती बोटा चालतात रात नाही दिवस?
रात्र कम 10 बोटा चालू आहे इथं. 10 ते 15 बोटा चालू आहेत नाईट डे.
रात नाही दिवस रोज?
तर याच्यासाठी आमच्या मोटारी तुटून घ्या, दोन मोटारी मोटारी घटना आहे त्याच्यासाठी. याच्या काय त्या पंख्यानं कशाचं आहेत का आपल्याला माहीत नाही. ते मोटारी येऊन आले की ते कवाय काय करत पानबुड्या गंगामधल्या मोटर आहेत आपल्या.
रात नाही दिवस 10-12 बोटा चालू आहेत.
10-12 नाईट डेट चालू आहे मोटर याच्या बोटा याच्या. आले की रासो इथं अशा बोटा चालू आहे की आम्हाला ते आमच्या मोटार चालू असतात, ते आमच्या चालू मोटरमधले ना येऊन बोट गेले, आमच्या मोटार गायब होऊन गेल्या ते याच्या.
दादनं फिर्याद मोटारीची.
हां, मोटारी आपल्या दोन मोटारी गेलेल्या आहेत.
कोण्या हद्दीतून आता तुमच्या
आता हे बरबड्यामधले आहे.
अच्छा, तुमच्याकडे बी आले तर?
हां, बोटा तिकडल्या बोटा ते येळेगाव साईडलाच आहे, ते भायेगाव येळेगाव ते खुजडा साईडलाच आहे, ते आमच्या बरबड्याच्या हद्दीमध्ये आहेत. तर आमच्या इकडल्या त्याच्यासाठी आम्ही पानबुड्या कमीत कमी 50 फूटमध्ये टाकले आहेत मोटर. गोदावरी 50-60 फूटमध्ये टाकले आहेत. त्यानं आपल्या कडकून येऊन काढून रेती काढा, त्याच्या काढण्यामुळं आमचे वायर तुटूनच आहेत आणि त्याच्या मोटारीचे पाईप तुटूनच आहेत. असं व्हायला बा सर. याची बघा किती काढा त्याच्या पहिला आपल्या मोटरपाशी नाही.
तर मी पवन कुमार पुट्टेवाड, गोदावरी बरबडा येथील गोदावरीला आलेला आहोत.
हां सर.
बघू शकता येळेगाव खुजडा या शिवारातून हिंगा बघा बोट बघा, भायेगाव दिवस रात्र रेती चालू आहे उपसा.
भायेगाव.
बरबडच्या हद्दीमधून बी रात्र दिवस उपसा चालू आहेत. यांच्याकडे कोणी बी दाबना फिर्याद घ्यायला तयार आहे. यांच्याकडे कोणी प्रशासनानं लक्ष द्यावे. रात्र दिवस हजारो ब्रास रोजची रेतीची उपसा आहे भायेगाव, खुजडा, येळेगाव आणि संध्याकाळी या बरबडच्या गोदावरीच्या नदीच्या शिवमधून बी रेती काढत आहेत, हद्दीमधून बी. यांच्याकडे कोणीच लक्ष.
नमस्कार, मी पवन कुमार कुटेवाड, खुजडा, भायेगाव, येळेगाव या शिवमधून रात्र दिवस रेती चालू आहे, रात्री रेती उपसा चालू आहे बोटीच्या सहाय्याने. पण यांच्याकडे कोणी प्रशासन, महसूल विभाग असो, कोणतेही तो संबंधित विभाग असो, याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. रात्र दिवस रेती चालू आहे आणि संध्याकाळच्या वेळेला बरबडच्या हद्दीमध्ये, बरबडच्या शिवामध्ये येऊन बी रेती उपसा करत आहेत असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. त्यांच्या रेती उपसा केल्यामुळं.